कार्तिक वारी निमित्त भजन बघू शकता आपण, वारकरी भाविक भक्तांचे, मंडळींचे. किती भाविक भक्त येत आहेत बघा. चंद्रभागेमध्ये कीर्तनाचा सोहळा आहे. हा आनंदीदायी सोहळा तुम्ही बघू शकता मित्रांनो. किती मोठी गर्दी बघा.
आधार कार्ड, ओळखपत्र इत्यादी घेऊ शकतो.
समोर ही कीर्तनाचा लाभ आहे, तो घेणारच आहोत आपण.
या माऊली, या आवाजाच्या दिशेने आपले कार्ड पावसात भिजले, उन्हानं खराब झाले, असली कोणतीही तक्रार या ठेवल्यावर येणार नाही. विचार कसला करताय? 10 रुपये आहोत, द्यायला 10 रुपये
सर्वांचे एकसारखे कपडे, एकसारखे ड्रेस, याच्यामुळे तरी वारकरी भक्त हा ओळखून येतो आपल्याला. धोतर कुर्ता, पांढरा कुर्ता ही यांची वारकऱ्यांची ओळख आहे मित्रांनो. किती छान वातावरण वाटतंय, प्रसन्न वातावरण वाटतंय. हे वारकरी लोक घाण करतात आणि पंढरपुरातील कर्मचारी स्वच्छ करतात. भाविक भक्तांना विनंती माझी, अशी कुठेही घाण करू नका मित्रांनो. पूर्ण चंद्रभागा स्वच्छ करायला किती कष्ट लागते तुम्ही बघू शकता. आणि घाण करून जाणाऱ्यांना किती वेळात घाण होती, एक दिवसात घाण होती, पण पूर्ण आपली चंद्रभागा माय घाण करणाऱ्यांना थोडी तरी पाहिजे काहीतरी. प्लीज घाण करू नका.